नमस्कार मित्रांनो, मी विकी बागल. मी एक निसर्गोपचारक आहे. तसेच गेली 3 वर्ष झालं सातत्याने अखंडपणे देशी गायचे जतन, देशी गायचे संरक्षण करण्याचं महत्त्वाचं काम मी करतो. तर मित्रांनो, गेल्या व्हिडिओमध्ये आपण देशी गायचं जे अमृततुल्य असं A2 दूध आहे त्या दुधाविषयी आपण परिपूर्ण अशी माहिती पाहिली होती. तर मित्रांनो, आज आपण देशी गायचं गोमूत्र आहे त्या गोमूत्राविषयी माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, देशी गायचं गोमूत्र काय आहे? तर देशी गायच्या गोमूत्राचं आयुर्वेद तसे औषधांमध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्याचबरोबर देशी गायचं गोमूत्र हे उष्ण असल्यामुळे आपल्या शरीरावरील जादा प्रमाणात असलेली चरबी, तसेच देशी गायचं गोमूत्र हे पचनाला हलके तसेच बुद्धिवर्धक आहे. आणि देशी गायचं गोमूत्र नियमित सेवन केल्याने एक अँटीबायोटिक अशा चांगल्या प्रकारचं देशी गायचं गोमूत्र आपल्या शरीरावर काम करतं. आणि महत्त्वाचा विषय असा की भारतातील आरोग्यशास्त्र, आयुर्वेद तसेच सुश्रुत संहिता, चरक संहिता, ज्ञानकोश अशा पुस्तकांमध्ये, आयुर्वेदिक पुस्तकांमध्ये, ज्ञानकोशांमध्ये देशी गायच्या गोमूत्राचं महत्त्व आपल्याला आढळून येतं. देशी गायचं गोमूत्र मित्रांनो 148 रोगांवर महत्त्वाचं असं काम करतं आहे, त्यामुळे त्याचं महत्त्व खूप महत्त्व आहे. अमेरिका असेल, ब्राझील असेल, न्यूझीलंड असेल या देशांनीसुद्धा हे सर्व मान्य केलेलं आहे. देशी गायच्या गोमूत्राचं महत्त्व त्यांनी मान्य केलेलं आहे. आणि ते देशसुद्धा कॅन्सरसारख्या भयानक रोगांवर देशी गायच्या गोमूत्रापासून अनेक प्रकारचे टॅबलेट तयार करतायत. त्याचा लोकांवर चांगल्या प्रकारचा असर होतोय, त्यांचा चांगल्या प्रकारे लोकांवर उपयोग केला जातोय. तर मित्रांनो, देशी गायचं जे गोमूत्र आहे ते स्त्रीरोगांवर सुद्धा एक चांगल्या प्रकारचं काम करतं आहे. तर इथे एक महत्त्वाची गोष्ट सांगावीशी वाटते, ती म्हणजे देशी गायचं जे गोमूत्र आहे ते धारुष्ण घेतलेलं चांगलं असतं, पण शहरात राहणाऱ्या लोकांना हे शक्य होत नाही. तर त्यांनी देशी गायचं गोमूत्र हे 7 वेळा वस्त्रगाळ करून ते घ्यायचं आहे आणि एक 10 मिली गोमूत्र रोज सकाळी आमुष्यापोटी घेतल्याने शरीरावर चांगल्या प्रकारे त्याचा फायदा होतोय. शरीरातील जे रोग असतात ते दूर होण्यासाठी त्याचा मदत होते. तर हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तांब्याच्या भांड्यामध्ये देशी गायचं गोमूत्र ठेवून ते गोमूत्र जर आपण डोळ्यात टाकलं अथवा कानात टाकलं तर आपल्या कानाचे तसेच डोळ्याचे विकार दूर होण्यास मदत होते. तसेच देशी गायच्या गोमूत्र 40 दिवस कंटिन्यू आपण घेतल्यामुळे दम्यासारखे भयानक आजार दूर होण्यास अत्यंत महत्त्वपूर्ण असं गोमूत्र काम करते. तर मित्रांनो, देशी गायच्या गोमूत्रापासून अर्क तयार होतो, म्हणजे त्याच्यावर प्रक्रिया करून अर्क केला जातो. तो जर अर्क आपण एक झाकण सकाळी घेतला तर हृदयरोगासारखे, मधुमेहासारखे भयानक असे आजार देशी गायच्या गोमूत्रात नष्ट करण्याची तेवढी ताकद आहे. तसेच गोमूत्रापासून अजून एक कॅन्सरसारखे रोग असतील, तसेच सांधेवाताचे विकार असतील, वाताचे विकार असतील, गुडघ्याचे विकार असतील, अशा भयानक आजारांवर महत्त्वपूर्ण असं काम देशी गायचं गोमूत्र करतं आहे. तर मित्रांनो, मला हे सांगावंसं वाटतंय, जर आपण देशी गायचं दूध, तूप ह्या सर्वांबरोबर गोमूत्राचा सुद्धा आपण जर आपल्या रोजच्या जीवनात वापर केला, तसेच त्याचं औषधं बनवून त्याचं प्रोसेस करून अर्क तयार करून जर आपण मार्केटमध्ये विक्री केला, मेडिकलमध्ये जर तो अर्क आपण विक्रीसाठी ठेवला तर आपण त्यापासून सुद्धा आपण चार पैसे कमवू शकतो आणि देशी गायचं संरक्षण होऊ शकतं, संवर्धन होऊ शकतं. तर प्रत्येकांना मला हे सांगावंसं वाटतंय, आपण दुसऱ्या प्राणी म्हणजेच ज्याला आपण गाय म्हणू शकत नाही, जर्सी होस्टन फ्रिजन गाय पाळण्यापेक्षा देशी गाय पाळली तर तिच्या गोमूत्राचा फायदा आहे, दुधाचा फायदा आहे, शेणाचा सुद्धा देशी गायच्या गोमायाचा सुद्धा महत्त्वपूर्ण असा फायदा होतोय. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण गोमायाचा फायदा पाहणारच आहोत मित्रांनो, पण आज गोमूत्राविषयी बोलतोय आपण. तर गोमूत्राचा जर आपण योग्य प्रकारे वापर केला तर आपण देशी गायपासून एक चांगल्या प्रकारचं अर्थकारण आपण राबवू शकतो, आपण शेतकरी मोठा करू शकतो मित्रांनो, हे मला इथं सांगावंसं वाटतंय. तर मित्रांनो, आम्ही आता अलीकडेच गुगलवर आमची एक साईट आहे गोरत्न गोसंवर्धन म्हणून, त्या साईटवर जाऊन तुम्हाला चांगल्या प्रकारचे प्रोडक्ट आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही त्या साईटवर जाऊन देशी गाईचं गोमूत्र अर्क असेल, देशी गाईचं तूप असेल, देशी गाईचं दूध असेल, हे आपण सर्व त्या साईटवर आपण टाकलेलं आहे. ते तुम्ही ऑनलाईनसुद्धा आम्हाला मागवू शकता. त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही त्याची लिंक देतो आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ते सर्व प्रोडक्ट तुम्ही मागवू शकता. तसेच अजून तुम्हाला देशी गायविषयी जे जे काय माहिती पाहिजे असेल तर आम्हाला फोन करू शकता मित्रांनो. आणि देशी गायविषयी बरीच माहिती आम्ही सांगण्यास तुम्हाला नेहमीच प्रयत्न करतोय, करत राहू इथून पुढे. कमेंटमध्ये तुम्ही देशी गायविषयी जी काय माहिती असेल ते नेहमी आम्हाला पाठवत जावा. देशी गायविषयी काही तुम्हाला प्रश्न असेल ते मला पाठवत जावा, त्याचं उत्तर देण्यात मी नेहमी तत्पर राहीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गोमाता.